Farmer registration केल्याच्या नंतर आपल्याला प्रश्न पडतो की आपलं त्या ठिकाणी स्टेटस काय आहे, आपला जो फार्मर रजिस्ट्रेशन केलं आहे ते अप्रुव्हल झालेलं आहे का, का त्या ठिकाणी स्टेटस काय दाखवतो आणि ते आपण स्वतः मोबाईलवर कसं बघायचं. तर मित्रांनो, तेच मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी M H A F R dot agristack dot G O V dot in या वेबसाईटवर आपल्याला त्या ठिकाणी यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन त्या ठिकाणी दाखवतो, चेक इन्व्हॉल्वमेंट स्टेटस आणि log in with C S C. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला चेक इन्व्हॉल्वमेंट स्टेटस यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीने ओपन होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इन्व्हॉल्वमेंट I D आपल्याला त्या ठिकाणी आणि आधार नंबर अशा दोन पद्धतीने आपण त्या ठिकाणी आपलं स्टेटस चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, इन्व्हॉल्वमेंट I D कोणती असती, तर आपल्याला जर आपण फॉर्म बघितला, ज्यावेळेस आपलं एक प्रिंट आपल्याला येते तर त्यामध्ये आपल्याला सुरुवातीलाच पहिल्या पेजवर त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी इन्व्हॉल्वमेंट I D दाखवली जाते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आधारवर आपण क्लिक केलं तर आपल्या शेतकरी मित्रांनो हाच आधार नंबर आपण या ठिकाणी जर टाकला तर आपल्याला आपलं स्टेटस त्या ठिकाणी दाखवतो. तर आधार नंबर टाकल्याच्या नंतर चेक या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता आपलं त्या ठिकाणी आधार नंबर दाखवला जातो. त्याचबरोबर आपल्याला सेंट्रल I D म्हणजे शेतकरी मित्रांनो हीच सेंट्रल I D म्हणजेच आपली त्या ठिकाणी फार्मर I D आहे. त्या ठिकाणी आपण स्टेटस बघू शकता, या ठिकाणी अप्रुव्हल दाखवतो आणि फार्मर नेमसुद्धा या ठिकाणी दाखवतो. आपण त्या ठिकाणी जे जे की आपण फॉर्म कधी भरला होता ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी दाखवतो. म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये अशी प्रकारे आपल्याला माहिती दाखवते. यामध्ये आता डाउनलोड करण्याचं किंवा कार्ड येण्याचं काही त्या ठिकाणी अजून या साईटवर आलेलं नाही. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला एक व्हिडिओ बनवला जाईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचं काम या ठिकाणी आपण करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपण आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि अशा सोप्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी आपलं स्टेटस त्या ठिकाणी चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.